Mahayuti सरकारच्या सत्ताकाळात मुंबईसह महाराष्ट्रातील वेगवेगळे जिल्हे मॅफेड्रॉन ड्रग्ज एम डी उत्पादनाचे केंद्र बनू लागल्यानं भयावह चित्र हे समोर येत आहे. वर्षाच्या सुरुवातीला सांगली जिल्ह्यात एक एम डी ड्रग्ज उत्पादन कारखान्याचा पर्दाफाश झालाय, जिथं दोनशे पंचेचाळीस कोटी किमतीची एम डी ही जप्त करण्यात आली होती. दाऊद इब्राहिमचा जवळचा सहकारी सलीम डोला याच्या देखरेखीखाली हा कारखाना चालवला जात होता. पाठोपाठ वर्ध्यामधील कारखाना उद्ध्वस्त करून पोलिसांनी एकशे अठ्ठावीस किलो एम डी जप्त केले. मुंबईला लागून असलेल्या मीरा भाईंदर, नालासोपारा परिसरामधून असे अनेक कारखाने उद्ध्वस्त करण्यात आलेत. आता अलीकडे साताऱ्यात चाललेला ड्रग्ज व्यवसाय हा शेडमध्ये सुरू असलेल्या कारखान्याचाही पोलिसांनी छडा लावलाय. सध्या या प्रकरणावरून महाराष्ट्रात जोरदार राजकारण सुरू झालंय. एका अहवालानुसार मागच्या दहा महिन्यामध्ये अंदाजे पंधरा हजार कोटी रुपयांचं एम डी ड्रग्ज रसायन साहित्य पोलिसांनी विविध ठिकाणी छापेमारी करून जप्त केलंय. हा आकडा केवळ डोके चक्रावणारा नाही तर समाजाला चिंतेत टाकणाराही आहे. गेल्या वर्षभरामध्ये देखील पुण्यामध्ये एम डी ड्रग्ज रॅकेटचं असेच प्रकरण गाजलं होतं. सध्या ज्या ड्रग्ज रॅकेटवरून राजकारण तापतंय ते रॅकेट आहे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या दरेगावच्या शेजारी सावरी गावचं. इथे मुंबई पोलिसांनी छापेमारी करून सुमारे दीडशे कोटी रुपयांचं एम डी ड्रग्ज जप्त केलं. एका लहानशा शेडमध्ये हा कारखाना सुरू होता. ज्या जागेत हा कारखाना सुरू होता त्या जागेचा सातबारा eknathshinde आणि त्यांचे बंधू प्रकाश शिंदे यांचा एक रिसॉर्ट कम रिसॉर्टही आहे. या रिसॉर्टमध्ये ड्रग्ज बनवण्याचं काम करणाऱ्या कामगारांना जेवण यायचं, त्यामुळे शिंदे कुटुंबियांचं या रॅकेटशी लागेबंद असल्याचा आरोप करत विरोधकांनी रान उठवलंय. या प्रकरणाला अनेक पैलू आहेत. एकतर मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं साताऱ्यात जाऊन केलेली ही कारवाई राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis यांच्या ग्रीन सिग्नलशिवाय झालेली नाहीये. म्हणजेच त्यांनी आपल्या कॅबिनेटमधील सहकाऱ्यांपासून लपवून त्यांच्या जागेत ही कारवाई करायला पोलिसांना आदेश दिले होते, हे स्पष्ट होते. महाराष्ट्रात आत्तापर्यंत कधीच कुठल्याही मंत्र्यावर ड्रग्ज रॅकेटमध्ये सहभागी असल्याचा आरोप झालेला नाहीये, कारण हा अत्यंत गंभीर आरोप आहे. भलेही शिंदे बंधू या प्रकरणात सहभागी नसतील तरी पोलिसांनी त्यांची चौकशी करायला हवी. त्यांच्यावरती आरोप झाले ते रणजित शिंदे हे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष असून प्रकाश शिंदे हे माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंनाही या प्रकरणाशी माझा संबंध नाही म्हणत हात वर करता येणार नाहीत.